काही वृत्तपत्रामध्ये मंदिरे समितीचे व्यवस्थापक श्री मनोजजी श्रोत्री साहेब यांच्याविषयी काही बातम्या आलेल्या होत्या आणि सग्गम नावाच्या एका व्यक्तीने त्यांच्यावर असं केलं असं एका वृत्तपत्रामध्ये आल्यानंतर त्याच्यासाठी एक माधवी निगडे यांच्या अध्यक्षतेखाली व सर्व सन्माननीय काही विश्वस्तांच्या मदतीनं एक समिती नेमली होती आणि त्या समितीचा आज अहवाल आला आणि सगळा तो अहवाल आल्यानंतर आम्ही सगळ्या मंदिरे समितीने त्यांचं म्हणणं असं आहे की हा जो सगळा रिपोर्ट आहे विधी व न्याय खात्याला पाठवून देऊन त्यांच्या मनोज श्रोत्रींच्या ठिकाणी दुसरा व्यवस्थापक घ्यावा असं ठरलेलं आज त्यांच्या रिपोर्टमध्ये आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, हा जो सगळा प्रकार घडला तो सग्गमनी चा काही देवाणघेवाण झाली असं एका वृत्तपत्रामध्ये आलं होतं, पण सग्गम याची काहीही सुरुवातीला लेखी तक्रार पोलीस स्टेशनमध्ये नाही आणि मंदिरे समितीमध्ये सुद्धा त्यांनी लेखी तक्रार केलेली नाही. त्यामुळे महाराष्ट्र शासनाची परवानगी घेऊन संगमवर पुढे काय कारवाई करावी याचा सुद्धा मंदिरे समिती विचार करीत आहे.